बघू शकता, आरवी आणि उद्धव आलेले आहेत स्कूलमधून. अरे भैया, काय करायला आलाय?
ठीक आहे.
आणि विन इन केली गेली, काढली वाटतं स्कूल. अरे बाळा, का बरं काढली? का बरं काढली? इन का काढली? शर्ट बाहेर आलाय, शर्ट बाहेर आलाय तुझा. राम राम मंडळी, कसे आहात? तर बघू शकता, आरवी आणि भैया स्कूलमधून जस्टच आलेले आहेत. आता चाललेले आहेत थेट घराच्या दिशेने. हे तर भैया, चावी काढ बघू, तुला येते का?
काय?
काढा, लॉक काढा. दीदीला शिकूया लॉक काढायला.
आहे गाडी चावी दे.
अरे ती गाडीची आहे, त्याची वेगळी. अहो, ही ही नको हं. ही चावी यूज कर.
अरे.
ही चावी, हां, करते ना. Very good.
फिरो.
फिर.
तिकडे नाही, इकडे फिरो.
इकडं माझ्याकडे फिरो, ह्या हाताकडं. इकडं फिरो. इकडं फिरो.
हा, फिरो फिरो.
फिरो फिरो जरा. हा, अजून एकदा फिरो.
पप्पा, मला पण फिरवायचं आहे.
तुला पण शिकवतो.
आणि एकदा, आणि फिरो आणि एकदा.
अजून एकदा.
फिरो.
इथं दणका हे द्यायला लागतो वाटतं. तर लॉक हे आरवीला पण शिकव.
मला बोला होतं.
चला, आरवी आता आमची ट्राय करत आहे. बघूया आरवीला ते का. कुठं सांगितलं होतं? इकडं सांगितलं होतं, ह्या बाजूला असं. तीन वेळा करायचं असं. ठीक आहे, कर कर ना. एक असं असं कर. हो, असं हो. तर मंडळी, बघू शकता, भैयाला आणि आरवीला कुलूप जे आहे ते काढायला शिकवलेलं आहे की कोणती यूज करायची आणि काय काय करायचं ते सगळं सांगितलेलं आहे मंडळी. ठीक आहे आता. अरे तुझं झालंय आता. चप्पल काढून या, चप्पल चप्पल काढून. हा, चप्पल काढली का तू? चप्पलला घाण लागलेली, माती लागलेली असते. काढून या.
नाही.
अरे माती लागली चप्पलला, काढून या. मग ती चावी घेऊन या आपली. चावी काढा भाऊ. तशी नाही. हां, थांब थांब थांब, फिरवायची कशी तर. थांब थांब. थांब थांब. हे बघ, अशी निघली तर. हे घे, जा ठेवा जा. काय करायला आली?
हे लावून हे ना ही येत आहे.
हे बघ, गुलाब किती छान दिसायला आले.
इथं कधीपासून येत नव्हतं आणि हे लावलं आणि तर येत ह्याच्यात खूप सारे कलर रेनबो कलर मिक्स असते.
येतं येतं ते येतं ते. हो.
मला ते छोट्या आमचीच सांगितलं.
बरं, ओके.
हे कबूतरचे पंख आहे काय?
हो, कबूतरचे पंख आहेत ते.
तुझा का?
टाकू नको खाली. बरं, टाक टाक.
पंख कुठं कुठं?
ए, गेलं उडून, गेलं उडून.
बाल्कनीमध्ये.
अरे, ते गेलं पंख उडून. तो ते पंख उडून गेला. दिसला का पंख?
आता उडून गेला.
गेला आता. या या.
ते उडून गेलं त्याच्यात.
या या या.
बसतंय असं.
या आता बसा इथे. चप्पला काढल्या आहे भैया, चप्पल काढ ना. काढा की.
आरुतीचं घर.
काढा चप्पल, बाहेर काढून या.
पप्पा, चावी कोण?
चावी नाही इथं लागत. बिना चावी निघतं इथे. बाहेर चावी असती, तिथं चावी नसती. चप्पल काढून या. लगा सगळी पॅन्टच खाली आली आहे तुझी.
आरुकडे.
हे बैड्या. हा, बरं, काढा काढा. काढा नीट काढा आणि लगेच आत.
पाय खाली आले.
दूध प्यायचं असते. या, लावा दरवाजा. हा, हळूहळू हळू, जोरदार आदळत नसतात रे. प्रिया, काय करायला आली आज?
मी आज मुलांचा हट्ट होता की त्यांना फ्रेंच फ्राईज खायचे होते. मग मी म्हटलं बाहेर न जाता आपण घरच्या घरी बनवू, म्हणून मी काय केलेलं आहे बघा, इथे असे लांबडे आकाराचे दोन बटाटे आहेत. ह्याच्यापेक्षा खूप मोठा आहे, हा छोटा आहे, पण साईजला बघा किती मोठा आहे. माझ्या हातात दाखवते. कमीत कमी आपल्या हाताच्या जरा पुढे जाईल असं मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा. याचं कारण की आपले फ्रेंच फ्राय जे आहेत ना, इकडे बघू शकता, छान असे लांबडे लचक दिसतील. आणि तुम्हाला यामध्ये छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे किती छान दिसतात बघा कट केल्यानंतर. आणि हे मी कमीत कमी 4-5 वेळा स्वच्छ धुवून आणि 10 मिनटं मी पाण्यामध्ये असंच ठेवलं होतं. त्यानंतर स्वच्छ धुवून पाणी काढलं. पाणी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत स्वच्छ केलेलं आहे. आणि आता काय केलेलं आहे, आपल्याला हे साधारण 3 मिनटं गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 चमचे नमक टाकून घेणार आहे. यामध्ये फक्त आपल्याला एक उकळी आणायची आहे.
मंडळी, आता फ्रेंच फ्राईज जे आहे ते बघू शकता. पुढच्या प्रोसेस म्हणजे ही सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवतो मंडळी. हे बघा, असे कट करून ना स्लायसेस.
काय करते माहिती आहे का, गॅस रोज न पुसता किंवा रोज न धुता काय करते, ओल्या फडक्यानं असं स्वयंपाक झालं की पटकन जेव्हा डाग आपले ताजे ताजे असतात ना, म्हणजे बघा लगेच झालं की लगेच असं पुसून कट्टा घेते मी टॉवेलनं, जेणेकरून बघा गॅस पण आपला स्वच्छ दिसतोय आणि कट्टाही.
मंडळी, आत्ताच तुम्ही बघितलं असेल की स्कूलमधून येऊन सगळं जेवण वगैरे सगळी झालेले आहेत सर्वांची. तर मंडळी, आरवी आणि भैया पण आता रेडी झालेले आहेत, म्हणजे की त्यांचंही जेवण वगैरे झालेलं आहे. सकाळी दूध पिऊन मंडळी जातात स्कूलमध्ये.
काही किती पण वेळ चला.
किती पण विंचरा तशीच होती. मंडळी, लगेच फटाफट आवरून आम्ही आलेलो आहे थेट डी मार्टला. तर डी मार्टला बघू शकता गर्दी काहीच नाही, कारण आम्ही आलेलो आहे दुपारी. दुपारी आल्यानंतर काही गर्दी नसते. तर बघू शकता आज सगळं मोकळंच आहे. तर प्रिया, आरवी काय काय बघायला लागलेले आहेत. अय्यो साखर.
तर मंडळी, आता सगळी खरेदी वगैरे झालेली आहे. आम्ही आलेलो आहे बाहेर. तर बघू शकता इकडं थोडंसं मुलांसाठी जे बिना तिखटाचं पॉपकॉर्न वगैरे असतात तर ते घेणं चालू आहे आणि एक एक आईस्क्रीम घेणार आहोत. तर मंडळी बघू शकता ते आल्यानंतर मागतात.
कॅट कुठं आहे? कॅट बघू, गेलं का आत?
घेतलं तर मंडळी काही खात नाही असं झालेलं आहे.
गेल्या, बघून ये जा. आरवी, बघून ये जा. कॅट कुठे गेले बघून ये जा.
मी पण बघ.
ये जा. आहे का?
नाही लगे.
हा, बरं राहू दे मग.
जाता जाता मंडळी आम्ही सकाळी तसं जेवलो होतो, तर त्याच्यानंतर आम्ही थोडंसं थांबलेलो आहे, काहीतरी छोटंसं खाऊन जाऊया म्हणले. तर बघू शकता इथं मांजरं वगैरे आहेत हॉटेलमध्ये. तर आरवी आणि भैया त्याच्या मागं खेळत होते. तर आता बघूया आरवी आणि भैया काय काय खातात ते.
तू काय खाणार आता? वडापाव खातो का? वडापाव देऊ? तू मोठा झालाय आता, वडापाव खातोय गरम गरम. प्रिया, आज जेवणाला काय प्लॅनिंग आहे?
जेवणाला आहे फ्रेंच फ्राईज आणि
काय काय बनवणार आहे मग?
तुम्ही सांगा काय काय आहे.
ती काय बनवायला आली ना फ्रेंच फ्राईज?
हां, फ्रेंच फ्राईज पण बनवायची, पण अजून काहीतरी हवं आहे ना.
तर मुलांसाठी फ्रेंच फ्राईज झालं बरोबर, बटाट्याचं ते बरोबर. तर मला सांग आपल्यासाठी मग काय? मग एक काम कर ना, ते शेवाळ्याचं त्या दिवशी केलं तर बघ गोड गोड, तर ते कर ना.
<laughs> तुम्हाला आवडलं का?
हां, ते कर ना, ते चांगलं लागतंय.
ठीक आहे, चालेल. ओके, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, पोरांसाठी काय कर, ते फ्रेंच फ्राईज काय म्हणते ना ते करून दे, म्हणजे ते बटाटा तर ॲटलिस्ट खातील बरोबर.
चालेल.
आणि आपल्यासाठी काय कर, ते शेवाळ्याचं खीर टाईप काय होतं ना गोड गोड, तसं कर.
राईट.
तर मंडळी बघू शकता मेनू आमचा ठरलेला आहे. बघू शकता आरवी आणि भैयाला आमच्या थंडी खूपच वाजायला लागलेली आहे आणि दोघंजण इथं ना बसलेत कार्टून बघत लॅपटॉपवरती. तर मंडळी बघा, ह्यांना खरंच थंडी वाजते आहे की नाटकं करायला लागली ती काय माहीत नाही. आम्हाला तर काही थंडी वाजत नाही. थंडी वाजते का रे तुला? नक्की नक्की. आणि एवढ्या लांब दिसतंय का कार्टून? किती लांब बसलायस कार्टून इथं, तू तिथं. आणि दीदी तुला काय थंडी वाजायला लागली? नक्की. बघितलंच असेल आमचा जो मेनू आहे तो फिक्स झालेला आहे. तर शेवाळ्याची जी खीर आहे ना, तर ते मागच्या वेळेला वगैरे केली होती, तर तशीच प्रियाला करायला सांगितलेली आहे. आणि मुलांसाठी जे आहे ते बटाटा वगैरे चिरून काहीतरी, कारण मुलं बटाटा वगैरे मंडळी खात नसतात, तर ते त्यांच्या बॉडीमध्ये जाण्यासाठी लहान. तर मंडळी जेवण तयार झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
आणि शक्यतो कमी गॅसवर हा हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला बघा. आणि कॉर्नफ्लॉवरनं काय होतं, थोडा कडकपणा येतो ह्याला.
मंडळी, हे पहा, फ्रेंच फ्राईज जे आहे ना तर ते बनवणं चालू आहे. इथं तयार पण झालेले आहेत मंडळी. मंडळी नमस्कार. तर आता झालेली आहे रात्र आणि रात्रीच्या जेवणाला सुरुवात झालेली आहे. तर मला वाटतं हे काल रात्रीचा व्हिडिओ आहे ॲक्च्युली, म्हणजे काल रात्री आम्ही जे रोट्या वगैरे केल्या त्या कालच्या व्लॉगमध्ये बघितलेल्या असतील, तर तोच प्लॅन आहे इथं मी कंटिन्यू करतोय, कारण कालचा व्लॉग मंडळी खूपच मोठा होत होता, त्याच्यामुळे ते स्किप केलं होतं रोट्या किंवा जे काय आम्ही केलं होतं ना अंडा करी वगैरे. मंडळी बघू शकता आता रोट्या करायला सुरुवात केलेली आहे प्रियानं. तर बघू शकता इथं लाटायला चालू केलेलं आहे आणि आता हे लाटल्यानंतर डायरेक्टली आपली रोटी बनते. मी रोटी पूर्णपणे मंडळी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आपली रोटी जी आहे ती आता टाकलेली आहे, बघू शकता. थोडंफार रोटी टाकताना प्रॉब्लेम येऊ शकतो. हे बघा प्रॉब्लेम आलेला आहे, थोडी तिकडे गेलेली आहे कारण ती एकदम लवचिक असते. तर असं तर मला वाटतं, बरोबर ना प्रिया?
हो, पातळ असते जरा, पीठ पातळ असते.
पातळ असते त्यामुळे ते एकदम टाकताना पलीकडे. तर मंडळी मला भूक लागलेली आहे इथं बघूनच, कारण की रोट्या म्हणलं ना एकदम भारी वाटतं, जणू काय हॉटेलमध्येच आलेलो आहे. तर बघू शकता प्रियाची रोट्या बनवण्याची टेक्निक, ते टाकलं जातं पहिला आणि त्याच्यानंतर जसं आपण चपाती टाकतो तसंच त्याच्यानंतर हे ॲटोमॅटिक चिकटून बसतंय. म्हणजे माझ्या व्ह्यूनं तुम्हाला सांगतोय मंडळी. आता तिनं काय काय केलं आहे ते तिलाच माहीत आहे. तर बघू शकता ही उलटी जी आहे ना, जसे हॉटेलमध्ये करतात ना ते डेरा वगैरे असतो, तर तशा पद्धतीनंच आहे. आणि आता हे भाजल्यानंतर ना सेम टू सेम रोटी म्हणजे हॉटेलच्या रोटीपेक्षा भारी लागते, इतकी भारी रोटी होते मंडळी. तर बघू शकता अशा पद्धती आवडतात, बरोबर ना? तर अशा पद्धतीनं मंडळी आमचा प्लॅन आजचा होत आहे. मंडळी इकडे भरपूर साऱ्या रोट्या बनवणं चालूच आहे, कारण 2 ते 3-4 रोट्या झाल्याशिवाय आम्ही जेवायला बसतो. भाजी किती वेळ लागणार बघू भाजी.
झालेलं आहे,
तर मंडळी बघू शकता भाजी झालेली आहे, किती वेळ लागणार?
फक्त पलटी.
तर मंडळी तिकडं पोरं जे आहे ते कार्टून बघायला आलेले आहे, तिकडला आवाज इकडे येतोय, त्याच्यामुळे मी स्वतःचा आवाज देत आहे ह्याला. तर येतं जे आहे ते बघू शकता किती भारी आणि चमचमीत भाजी केलेली आहे. जणू काय असं वाटतं की आपण ढाब्यावरती आलेलो आहे आणि आता मस्तपैकी जेवणार आहोत, तर असंच मला वाटतंय. तर मागच्या वेळेला पण ही भाजी केली होती, तर हे अंडा करीसारखंच आहे पण थोडंसं वेगळं आहे, ह्याची पद्धत थोडी वेगळी आहे.
म्हणजे आपण अंड शिजवून काय करतो मोस्टली, आपण अंड शिजवून परत ग्रेव्हीमध्ये घालतो ना, मग तेव्हा ती टेस्ट लागत नाही. हे असं टाकलं की आतपर्यंत ते जातं व्यवस्थित मध्ये आणि टेस्टला पण खूप छान लागतं.
बरोबर. तर मंडळी तुम्हाला पण आवडलंच असेल, कारण हे टेस्टला तर खूपच भारी भाजी लागते. इकडे बघू शकता रोटी तोपर्यंत आपली बनत आहे. तर ही दुसरी का तिसरी रोटी आहे मंडळी. तर ऑलरेडी रोट्या बनलेल्या आहेत, तर कारण आम्ही एकदमच बसतोय जेवायला, कारण दोन दोन रोट्या दोघांना घेतल्यानंतर बसतोय आणि मुलांना एक रोटी लागते सेपरेट. तर भाजी बघू शकता किती छान झालेली आहे आणि रोटी जी आहे ते रोटी त्याच्यानंतर थोडंसं वरनं बटर वगैरे किंवा ते तूप आहे ते लावलं ना तर एकदम हॉटेलसारखा फील येतो मंडळी. तर अशा पद्धतीनं आजचा आमचा प्लॅन आहे. तरी भाजी बघूनच मला भारी वाटत आहे. आता टाकलेलं आहे फायनली कोथिंबीर. मंडळी आता मी बसलेलो आहे फायनली, कांदा घेतलेला आहे, लिंबू काय घेतलेला नाही मंडळी, कारण लिंबू आणलाच नव्हता, तर टोमॅटो पण थोडं घेतलेलं आहे. तर रोट्या बघू शकता मी 2 ते 3 रोट्या घेतलेल्या आहे स्टार्टिंगलाच, कारण की गरमागरम रोटी खाण्यामध्येच मज्जा येते.
जणू काय आपल्याला असं वाटतं की आपण हॉटेलमध्येच बसलेलो आणि जेवायला आलेलो आणि त्याच पद्धतीनं आपण जेवण करतो. इतकं भारी मंडळी हे आजचं जे आहे ते प्लॅन जो आहे तो झालेला आहे. तर मंडळी, तुम्हीही तुमच्या घरामध्ये ना असं छान छान रेसिपी शिकून आणि छान छान म्हणजे जे काय आपण बाहेर खातो त्याच गोष्टी जर घरात बनवून तुम्ही कमी खर्चामध्ये आणि खूप पोट भरून पोट भरून खाऊ शकता. हॉटेलमध्ये आपण पोट भरून खाऊ शकत नाही आहे, कारण तिथं जे आहे ते रेट आहे ते खूपच जास्त असतात. आता मी ट्राय करून दाखवतो मंडळी. तर बघू शकता, मी आता पहिला घास खायला सुरुवात करणार आहे. तर पहिला घास खाल्ल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
मंडळी, खूपच छान झालेलं आहे. थोडंसं तिखट लागतंय, मी हळूहळू खाणार आहे. तर खूपच एकदम टेस्टी म्हणू शकता आणि अप्रतिम जेवण झालेलं आहे. तर मी खायला सुरुवात करत आहे मंडळी. जेवायला या सर्वजण. तुम्ही असं छान छान रेसिपी मंडळी घरच्या घरी बनवा म्हणून असा मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घ्या.
तर मंडळी, तुम्ही असं घरच्या घरी छान छान बनवून खाऊ शकता, कारण प्रत्येक गोष्ट जी बाहेर मिळते ना ती घरी आपण बनवून खाऊ शकतो आणि पोट भरून खाऊ शकतो आणि खूपच कमी पैशामध्ये. तर अशा पद्धतीनं मंडळी मी आता जेवायला सुरुवात करत आहे. बाय बाय, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.